उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दिवस बघा थोडासा मोठा असतो, त्यावेळी ना आपल्याला थोडीशी अशी भूक लागलेली असते. त्यावेळी आपण काय खायचं, त्यावेळी घरामध्ये आपण काहीतरी शोधाशोध करत असतो. त्यावेळी आपल्या घरातच हे सर्व साहित्य असतं आणि त्याच साहित्यामध्ये तयार होणारी ही चटपटीत अशी भेळ आहे, जिला बघता क्षणी आपल्या जिभेला पाणी सुटतं अशी ही भेळ आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. सुकी भेळ बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेतले ना, त्या साहित्यामध्ये बघा आपण ना थोडासा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, काकडीही घेतलेली आहे आणि काकडी घ्यायची भेळमध्ये घालण्यासाठी, कारण उन्हाळ्यामध्ये ना काकडी शरीरामध्ये पाणी टिकवून ठेवण्यास पण मदत करते, त्याच्यामुळे आपल्याला भेळमध्ये थोडीशी काकडी घ्यायची आहे. थोडंसं आपण गाजरही चिरून घेतलेलं आहे, कैरीही चिरून घेतलेली आहे. आंबटपणा छान लागतो ना भेळमध्ये, त्याच्यामुळे आपण थोडीशी कैरी घेतलेली आहे. कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, लिंबू, मीठ, चाट मसाला, लाल तिखट, हिरवी मिरची आणि लाल मिरची चिरून घेतलेली आहे. आपण इकडे मेवा घेतलेला आहे. मेवा आपल्याला ना थोडासा गरम करून घ्यायचा आहे भेळमध्ये घालण्यासाठी. थोडासा गरम करून घेतला ना, एक मिनिटभर आपण मिडियम फ्लेमवरती तो गरम करून घ्यायचा, म्हणजे तो कुरकुरीत राहतो आणि भेळ खातानाही छान लागते. आणि जास्त वेळ ना मेवा कुरकुरीत राहिल्यामुळे ना भेळ पण आपल्याला खायला छान वाटते, त्याच्यामुळे आपण इथं मेवा ना गरम करून घेतलेला आहे. आता मेवाही गरम झालेला आहे. आपण इकडं ना भेळ तयार करण्यासाठी इथं आपण बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण मेवा घेतलेला आहे. जो आपण मेवा गरम करून घेतला होता ना, तो मेवा थोडासा थंड करून नंतर घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण जे सर्व साहित्य चिरून घेतलं होतं ना, काकडी, टोमॅटो, कैरी, आता हे सर्व साहित्य आपल्याला भेळमध्ये घालून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य घातल्यानंतर आता आपल्याला चमच्याने भेळ मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथं थोडासा ना घमेला बारकं पडत होतं म्हणून नंतर मी इथं बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण सर्व भेळ ओतून घेतली आणि नंतर मग आपल्याला इथं चमच्याने चांगली भेळ मिक्स करून घ्यायची आहे. नंतर मग त्याच्यामध्ये ना हितात आपण परसाना घालून घेणार आहे. जर तुम्हाला परसाना आवडत नसेल ना तर तुम्ही ह्या ठिकाणी शेंगदाणे आणि फुटाणेही घालू शकता. थोडीशी आपण कोथिंबीर घातलेली आहे, चाट मसाला, मीठ, लाल तिखट, हिरवी मिरची आणि लाल मिरची आपण घालून घेणार आहे. म्हणजे भेळ खाताना एकदम थोडीशी तिखट आणि थोडीशी आंबट अशी भेळ खायला ना खूप छान लागते, त्याच्यामुळे आपण अशी भेळ तयार केलेली आहे. भेळ आता आपल्याला चमच्याने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण काकडी आणि कैरी घातलेली आहे ना, त्याच्यामुळे भेळची चव ना आणखी वाढलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. अशी ना चटपटीत सुकी भेळ खायला ना एकच नंबर लागते.
ही रेसिपी ना एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला खरंच खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. आणि आता मुलांनासुद्धा बघा सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यावेळी संध्याकाळच्या टायमाला मुलं आपल्याला काहीतरी थोडंफार खायला मागतात ना, त्यावेळी तुम्ही त्यांच्यासाठी ना नक्की अशी घरामध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारी भेळ बनवून देऊ शकता. आणि ही भेळ खायला एकच नंबर लागते. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत सर्वांना व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.